नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज दिनांक 2 एप्रिल 2024 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा GR हा वित्त विभागातर्फे आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. महाराष्ट्र विक्रीकर न्यायाधिकरण मुंबई या कार्यालयातील 13 स्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत, म्हणजेच मित्रांनो तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र विक्रीकर न्यायाधिकरणामधील जे काही 13 स्थायी पदे आहेत त्यांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काय आहे तो शासन निर्णय म्हणजे GR हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन वित्त विभाग यातर्फे हा आलेला GR आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 2 एप्रिल 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे. लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. चला तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: महाराष्ट्र विक्रीकर न्यायाधिकरण मुंबई या कार्यालयातील 13 अस्थायी पदांना वित्त विभाग शासन निर्णय माविन्या 1022/ प्रत क्रमांक 9 वि प्र 4 दिनांक 15/9/2023 अन्वये दिनांक 29/2/2024 पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. न्यायाधिकरणाच्या कामाचे वेगळे स्वरूप न्यायालयीन कार्यालयासारखे लक्षात घेता सदर 13 अस्थायी पदांना कार्यालयास नितांत आवश्यकता असल्याने या पदांना मुदतवाढ देण्याची बाबी शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही फक्त आपण आता प्रस्तावना पाहिली आहे. नेमकी शासन निर्णय काय आहे तो सर्व आपण जाणून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. शासन निर्णय महाराष्ट्र विक्रीकर न्यायाधिकरण मुंबई या कार्यालयातील सोबतच्या विवरणपत्र अ मध्ये दर्शविलेल्या 13 अस्थायी पदांना संदर्भाधीन क्रमांक 4 येथील दिनांक 15/9/2023च्या शासन निर्णयान्वये दिनांक 29/2/2024 पर्यंत मुदतवाढ ही देण्यात आली होती. आता सदर पदांना शासन निर्णय वित्त विभाग क्रमांक पदनी 2016/ प्रत क्रमांक 8/16/ आपुक दिनांक 21/2/2024 मधील अटींच्या अधीन दिनांक 1/3/2024 ते दिनांक 31/8/2024 पर्यंत किंवा पाचव्या खंडपीठाच्या व्यवस्थापनेबाबत पुढील निर्णय होईपर्यंत मुदतवाढ देण्यात येत आहे. म्हणजेच की मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की 1/3/2024 म्हणजे की 1 मार्च 2024 ते दिनांक 31/8/2024 म्हणजे की 31 ऑगस्ट 2024 पर्यंत हे जे काही 13 अस्थायी पदे आहेत त्यांना मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. त्याबाबतचाच हा शासन निर्णय म्हणजे GR हा आलेला आहे. मित्रांनो, चला तर याबद्दलची आणखी अपडेट ही आपण जाणून घेऊयात.
या संदर्भात होणारा खर्च मागणी क्रमांक G1 प्रधान शीर्ष 2040 विक्री व्यापार इत्यादींवरील कर 02 महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण 0201 महाराष्ट्र विक्री कर न्यायाधिकरण 2040 00 62 01 वेतन या लेखाशीर्षकाखाली त्या त्या वर्षाकरिता मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. सदर शासन निर्णय वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक पदनी 2016/ प्रत क्रमांक 8/16 आ.पु.क. दिनांक 21/2/2024 म्हणजे की 21 फेब्रुवारी 2024 अन्वये प्रशासकीय विभागास प्रदान केलेल्या अधिकारांचा वापर करून निर्गमित करण्यात येत आहे. सदरचा शासन निर्णय हा महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर उपलब्ध करून दिला आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्हाला जर का हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा जर का डाउनलोड हा करायचा असेल तर तुम्ही ही जी काही आपली महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आहे www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन हा जो काही संकेतांक आहे 202404021504139005 हा संकेतांक टाकून डायरेक्टली हा डाउनलोड हा करू शकता. आणि करायला जमलं नाही तरी काही हरकत नाही, आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. त्या ठिकाणी मी हा जो काही GR आहे याबद्दलची PDF अपलोडही केली आहे, तेथून तुम्ही डाउनलोडही करू शकता. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR शासन निर्णय जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.